नमस्कार. बिग बॉसमध्ये झळकलेल्या एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीला पॅनिक अटॅक आला असून तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. चला तर मग पाहूयात कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, बिग बॉस सतराची स्पर्धक सोनिया बन्सल हिला रात्री मुंबईतील कोकिलाबेन रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. एकवीस जुलै रोजी सोनिया एका पुरस्कार सोहळ्यात सहभागी होण्यासाठी आली होती. त्यानंतर तिची प्रकृती खालावली. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या चार महिन्यांपासून सोनियाला पॅनिक अटॅक येत आहेत व कधीकधी तिची प्रकृती देखील खालावते. सोनिया ही लवकरच शूरवीर या वेबसिरीजमध्ये झळकणार आहे. यावर्षी ती धीरा आणि येस बॉस या चित्रपटात झळकली आहे. सोनिया ही फक्त सत्तावीस वर्षाची असून तिला अटॅक आल्याने तिच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे.